महिलांसाठी विविध प्रांतातील साड्या, पैठणी, ड्रेस मटेरियल आणि अँटिक ज्वेलरीची मोठी व्हरायटी कीर्तीज बुटीकमध्ये उपलब्ध करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील श्री गजानन व्यंकटेश प्लाझामध्ये या दुकानाचा शुभारंभ bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांच्या हस्ते नुकताच झाला. वस्त्र खरेदीसाठी हे दुकान महिलांना निश्चितच पसंत पडेल असा विश्वास सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी व्यक्त केला. कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर श्री गजानन व्यंकटेश प्लाझामध्ये किर्तीज बुटीक या दुकानाच्या ग्राहक सेवेला सुरुवात झाली आहे. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांच्या हस्ते आणि देवस्थान समितीच्या कोषाध्यक्षा वैशाली क्षीरसागर, माजी आमदार सुरेश साळोखे, माजी महापौर उदय साळोखे यांच्या उपस्थितीत दुकानाचा शुभारंभ झाला. या दुकानामध्ये पारंपरिक वस्त्र आणि अत्याधुनिकता यांचा संगम घालत महिलांसाठी विविध प्रकारची वस्त्र प्रावरणं उपलब्ध केल्याचं दुकानच्या प्रमुख कीर्ती साळोखे यांनी सांगितलं. या दुकानात विविध प्रकारच्या साड्या, पैठणी, नव्या पिढीतील महिलांना आवडतील असे ड्रेस मटेरियल, त्याचप्रमाणे साड्यांवर मॅचिंग असलेल्या विविध आकारच्या पर्स, सण समारंभासाठी लागणारी अँटिक ज्वेलरी आणि ॲक्सेसरीज कीर्तीज बुटीकमध्ये उपलब्ध आहेत. साड्यांचं प्रशस्त दालन आणि अनुभवी कर्मचारी वर्ग तसंच तत्पर सेवा असल्यानं महिलांना हे दालन नक्कीच पसंत पडेल अशी अपेक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी व्यक्त केली. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी माजी नगरसेविका कांचन साळोखे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शिवाजीराव जाधव, अवधूत साळोखे, नीलम थोरात, सरिता भोसले, ज्योती तनवानी, शेफाली मेहता यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि महिला उपस्थित होत्या.